या पंचक्रोशीतील सगळ्या मतदार बंधू भगिनीच्या वतीनं पुन्हा एकदा दादांचं आपण जोरदार टाळ्यांच्या वतीने गजरामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करूया. या दबावाला आपण बळी पडला नाही आणि या सांगली जिल्ह्यातल्या लोकांच्यासाठी आणि गोर गरीब लोकांच्यासाठी आपण कायमपणे या या उमेदवारीवरती ठाम राहिला. आम्हाला शंका होती की ही शेवटपर्यंत उमेदवारी टिकते का, लोकांच्या मनामध्ये एक शंका होती. दादा शेवटच्या क्षणी माघार घेतली, त्याच्यामुळे लोक त्या गोष्टीकडे डोळे लावून बघत थांबलेले होते. आता हा विषय उमेदवारीचा झाला. ह्या सगळ्या गोष्टी संपल्याच्या नंतर आणि जो काय ह्या जिल्ह्यानं हा सगळा तमाशा बघितला, त्यांना उमेदवारी मिळू नये म्हणून ज्यांनी ज्यांनी कुणी कार्यक्रम केले असतील ते आमच्यापेक्षा सगळे दादा आपल्याला माहित आहे. आम्ही छोट्या तोंडी मोठा घास घेणार नाही, पण जर आपल्याला ह्या जिल्ह्यातलं राजकारण आणि ह्या लोकांचे जर मध्ये नाळ जोडून ठेवायचे असेल तर आपण सातत्याने ह्या प्रक्रियेमध्ये राहिलं पाहिजे आणि लोकांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. लोक आपल्याला साथ दिल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी आपल्याला विश्वास देतो. त्याचसोबत या भारतीय जनता पार्टीचं, या भारतीय जनता पार्टीविषयी जर बोलायचं झालं तर मित्रांनो, गेल्या दहा वर्षामध्ये अच्छे दिनच्या नावाखाली ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आता गावगाड्यातल्या लोकांनी करण्याची गरज आहे. मला सांगायला खरंच दुःख होतं, दोन हजार चौदाच्या अगोदर बघा या शेतीमालाचे भाव जर आपण विचारात घेतले, द्राक्षे, डाळिंबाचे आणि जर बेदाण्याचे भाव विचारात घेतले, इथं आपल्याला मार्केट कमिटीचे चेअरमन बसले, आमच्यापेक्षा जास्त त्यांना त्यामध्ये माहिती आहे. नानासाहेब दोन हजार बारा मध्ये बेदाणा दोनशे पर्यंत विकायचा, आज बारा तेरा वर्षानंतर तो बेदाणा दीडशे रुपयाच्या वर जात नाही. आज ह्या दहा बारा वर्षामध्ये अच्छे दिनच्या नावाखाली आज शेतकऱ्यांची लूट केलेली आहे. आणि ह्या भाजपला जर हरवायचं असेल तर जय श्रीरामच्या नावाला बळी न पडता, अरे आम्ही उठलं की रामराम म्हणतो, आम्ही उठलं की जय श्रीराम म्हणतो, आणि ह्या भाजपच्या प्रमाणपत्राची जय श्रीरामच्या घोषणेची आम्हाला गरज नाही. आम्ही मुळात रामभक्त आहे, त्याच्यामुळे ही या रामभक्तीच्या नावावरती आणि हिंदुत्वाच्या नावावरती जो तमाशा चाललेला आहे तो या बांधावरच्या सगळ्या लोकांनी ध्यानात घेण्याची गरज आहे. आज सगळ्या चॅनलवरती जाऊन बघा, आज दूध पंचवीस रुपये वीस रुपयावरती आलेला झाला, त्याच्यावरती कुठल्या चॅनलवरती चर्चा होत नाही. आम्हाला शंका येते की ह्या देशातली आणि महाराष्ट्रातली सगळी चॅनल विकलेत की काय आणि ही भाजपच्या दावणीला बांधलेत की काय, याची सुद्धा आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला शंका येते. दुधाच्या दरावरती चर्चा होत नाही, शेतमालाच्या भावावरती चर्चा होत नाही, अरे कुठल्याच गोष्टीवरती चर्चा होत नाही. दोन हजार चौदाच्या अगोदर चारशे रुपयाला मिळणारा गॅस आज अकराशे रुपयाला मिळतोय, पासष्ट रुपयाला मिळणारा पेट्रोल आज एकशे दहा रुपयाला मिळतोय.
आणि पंचावन्न रुपयाला मिळणारं डिझेल आज नव्वद ब्याण्णव रुपयाला मिळतंय. एका बाजूला लाखो रुपयांची लूट करायची आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी सन्मान निधीच्या नावाखाली दोन हजार रुपये भिकाऱ्याला दिल्यासारखे द्यायचे. हे कुठेतरी थांबवायचं असेल तर आता भाजपच्या विरोधात मतदान लोकांनी करणं गरजेचं आहे. मला एक विदर्भामध्ये एक किस्सा घडला होता की एका पेपरामध्ये वाचण्यात आलेलं, एक शेतकरी बाजारामध्ये कापूस विकायला घेऊन गेलेला होता आणि त्या कापसाची किंमत त्याची पन्नास हजार रुपये त्याच्याकडे रक्कम आलेली होती आणि ते पन्नास हजार रुपये एकानं खिसा मारले त्याचे आणि त्याच्याकडे यायला सुद्धा पैसे नव्हते म्हणून तो बिचारा रडत बसलेला होता. आणि त्याच वेळेला एक तासाभरानं तिथे एक गृहस्थ आला आणि आजोबा तुम्ही का रडता हे त्याला विचारलं गेलं. त्यावेळेला त्यानं सगळी घटना सांगितली आणि त्या माणसानं पाचशे रुपये खिशातनं काढून दिले आणि तुम्ही घरी जावा म्हणून सांगितलं. त्यावेळेला ते पन्नास हजारचं दुःख तो माणूस विसरून गेला आणि तो एवढा खुश झाला की मला देव माणूस भेटला. त्यानं घरी आल्यानंतर बायकोला सांगितलं की असं असं सगळं घडलेलं आहे आणि आपल्याला असा आता एक माणूस भेटला, त्यानं मला पाचशे रुपये दिले, तो देव माणूस मला भेटला, त्याला आपल्याला घरी जेवायला बोलवलं पाहिजे. आणि हे सगळं नियोजन करत असताना दोन तीन दिवस गेले आणि त्याला चौथ्या दिवशी कळलं की ज्यानं पाचशे रुपये दिलेले होते त्याच माणसानं पन्नास हजारचा खिसा मारलेला होता. हे त्यावेळेला त्याला कळलं. अशी अवस्था आज भाजपची आणि मोदीची आहे. अठरा टक्के जीएसटीच्या माध्यमातून पैसे उकळायचे, इकडे शेतमालाचे दर पाडून पैसे उकळायचे आणि जर आपण समजा एक लाखाचं खत औषध जर खरेदी केलं तर त्याच्यावरती अठरा हजार रुपये आपले जीएसटीच्या पोटी जात आहेत. आणि हे पैसे किती देते? वर्षाला सहा हजार रुपये देते. म्हणजे जर आपले अठरा हजार ते सहा हजार रुपये महागारी घेत असेल तर पन्नास हजार सोडून पाचशे रुपये घरी जावा म्हणून दिल्याचा हा प्रकार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती कुठेतरी आता मतदारांनी विचार करण्याची गरज आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ह्या सगळ्या पंचक्रोशीतल्या बंधू भगिनीने विशालदादा पाटलांशी आपण भक्कमपणे पाठीशी उभं राहूया. जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते खऱ्या अर्थानं डमी उमेदवार आहेत, त्यांना इकडे पोलिंगला बूथ लावायला सुद्धा माणसं भेटणार नाही अशी अवस्था त्या उमेदवाराची असताना सुद्धा त्यांना शिवसेनेला जागा सोडण्याचं कारस्थान काय आहे? आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला की शेवटी अपक्ष म्हणून बंडखोरी करून विशालदादांना सांगलीच्या मैदानामध्ये उतरावं लागलं. आणि ह्या भागामधून विशालदादा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं लोकांचं पाठबळ मिळणार आहे. आपण नियोजन चांगलं करावं, सात तारखेपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन व्हावं एवढीच मी आपल्याला या माध्यमातून विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.